रविवारी पहाटे पुणे शहरामध्ये झालेल्या अपघाताने पुणे शहर हादरलं. नेमका सगळा प्रकार काय घडलाय, यानंतर पोलिसांनी काय ॲक्शन घेतलेले आहे, आपल्या समवेत आहेत पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर. सर, काय सांगाल, या अपघातानंतरचे काय आतापर्यंतचे अपडेट आहेत?
बरोबर आहे. कालच ही घटना घडल्यानंतर या प्रकरणात फक्त ऍक्सिडेंटचे 304 अ चे कलम न लावता आम्ही 304 IPC non bailable section या केसमध्ये अप्लाय केले होते. कालच आम्ही कोर्टाला दोन ऍप्लिकेशन मूव्ह केले होते. नंबर 1 की त्या हे सदर घटना हे हीनस क्राईम आहे आणि त्या सदर गुन्ह्याचे आरोपी यांना ॲडल्ट म्हणून ट्रायल करण्याची परवानगी द्यावी. दुसरा ऍप्लिकेशन आम्ही मूव्ह केला होता की जोपर्यंत या ऍप्लिकेशनचे निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांना 14 दिवसाची रिमांड होमला रिमांड करण्यात यावी. इन्सिडेंटली दोन्ही ऍप्लिकेशन कोर्टाने डिसअलाउ केले. आता आज आम्ही त्या प्रकरणात हायर कोर्टला अपीलमध्ये गेलेले आहे. मला विश्वास आहे की आम्हाला फेवरेबल ऑर्डर मिळेल. आम्ही सगळे पॉसिबल जे लीगल रेमेडीज आहे यामध्ये एक्सप्लोर करत आहे, जेणेकरून या जुवेनाईलला ॲडल्ट सारखे ट्रायल करून यामध्ये त्यांच्या विरुद्ध गंभीर शिक्षा होईल. दुसरी गोष्ट की कालच आम्ही वडिलांवर आणि पब्सचे जे ओनर्स आहे त्यांच्या विरुद्ध सेक्शन 75 आणि सेक्शन 77 जुवेनाईल जस्टिस ऍक्ट तहत गुन्हा दाखल केलेली आहे. वडिलांवर कारण त्यांनी फॅसिलिटेट केला आहे, जुवेनाईलला गाडी प्रोव्हाइड केली, पबला जाऊ दिला, पार्टी करू दिला, तिथे त्यांचे दारू सेवन करायसाठी पैसे प्रोव्हाइड केला आणि पब मालकावर ज्यांनी अंडर एज युवकांना दारू सर्व केला, अल्कोहोल सर्व केला, म्हणून दोन्हीवर कालच गुन्हा दाखल करण्यात आली होती. त्याचे तपास युद्धपातळीवर करण्यात येत आहे. एकंदरीत या पूर्ण प्रकरणाला अत्यंत गांभीर्याने पोलिसांनी घेतलेली आणि विशेष करून ही सर्व मीडियानी किंवा पब्लिकनी ही प्रकरण टेकअप केल्यानंतर पोलिसांनी रिॲक्टिव्ह ऍक्शन मधून केली अशी गोष्ट नाही आहे. प्रोॲक्टिव्हली पोलिसांनी काल सकाळीच पासूनचे घटनाक्रममध्ये ही सगळे स्टेप्स घेतलेली आहे. पोलीस टोटली पारदर्शकरित्याने, प्रभावीपणे, प्रोफेशनल दृष्टिकोनातून ही प्रकरण हँडल करत आहे आणि मला विश्वास आहे की यामध्ये जी आम्ही स्पेशल काउन्सिलची मदत घेत आहे किंवा जशा प्रकारचे इन्व्हेस्टिगेशनची आमची तयारी आहे, मला विश्वास आहे की आरोपीला शिक्षा होईल, डिसीज्ड त्यांचे फॅमिलीला नक्कीच न्याय मिळेल. कल्याणीनगर परिसरातील विशेष करून किंवा पुणे शहराला इन जनरल काही पब्सचे न्यूसन्सचे जे विषय आहे त्यामध्ये टायमिंग्सचे एक विषय होता, ते आम्ही ऑलरेडी पूर्वीचपासून अत्यंत गांभीर्याने घेतलेली आहे आणि या प्रकरणात पण काही विशेष अशा टायमिंगचे उल्लंघन होता अशा आत्तापर्यंतची तपासात दिसून येत नाही. परंतु जे इतर काही डिसऑर्डरली कंडक्ट आणि बिहेवियर रेसिडेन्शियल एरियामध्ये आउटसाईड पब्स आहे किंवा पार्किंगचे विषय आहे किंवा जे बिल्डिंग प्लॅनमध्ये अप्रूव्ड प्लॅनपेक्षा बदलूनचे जे लोक त्या प्लेसला दुसऱ्या कामासाठी वापर करत असतील किंवा अंडर एज लोकांना दारू प्रोव्हाइड करत असतील. हे तिन्ही विषयावर एक्साईज आणि महानगरपालिका यांच्यासोबत समन्वयाने आम्ही अत्यंत कडक भूमिकेने, पुढाकाराने आम्ही घेणार आहे आणि त्याचे रूपरेखा लवकरात नागरिकांच्या समोर आम्ही ठेवणार आहे.
सर, अगदी 15 तासामध्ये आरोपीला जामीन मंजूर झाला किंवा आरोपीला त्या ठिकाणी बर्गर पिझ्झा दिला गेला म्हणून पोलिसांच्या प्रश्नचिन्ह निर्माण केला जातोय सगळ्या गोष्टी.
बघा, जे पोलिसांचे विरुद्ध आरोप आहे की पोलिसांनी काही आरोपीला स्पेशल ट्रीटमेंट दिली किंवा फिर्यादीला आपत्तीजनक ट्रीटमेंट दिली, ही दोन्ही प्रकरणमध्ये ऑलरेडी आम्ही बारकाईने सीसीटीव्ही चौक तपासण्याची आदेश दिलेली आहे. माननीय गृहमंत्री यांनी पण, उपमुख्यमंत्री यांनी पण तशी आदेश दिलेली आहे. अशा कोणत्याही गोष्टी समोर आली, संबंधित अधिकाऱ्यांवर अत्यंत कठोर कारवाई करण्यात येईल हे मी ठामपणे आपल्याला सांगतो. ही प्रकरण अत्यंत संवेदनशील, अत्यंत गंभीर आहे आणि हे आम्ही पर्सनली यावर मॉनिटरिंग करत आहे.
तर हे होते पुन्हा पोलीस आयुक्त अमितेश कुमार. सांगितले की कोणत्याही प्रकारे या ठिकाणी आरोपीला त्या ठिकाणी पाठीशी घातल्या जाणार नाही. या ठिकाणी ज्यांच्याबद्दल ही घटना घडली त्यांच्या परिवाराला त्या ठिकाणी निश्चितच न्याय दिला जाईल, अशी भावना या ठिकाणी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन भानुदास हिवराळेसह मी atulpardeshi, आपलाआवाज, पुणे.